वाकीतर्फे वाडा भामा आसखेड धरणात इलिगंट रिसॉर्ट या नावाने विजयपाल किशोरलाल शर्मा उर्फ पांचाळ या व्यक्तीने पंधरा ते अठरा एकरमध्ये अनधिकृतपणे रिसॉर्ट चालू केलेला आहे. तिथं जवळपास चाळीस ते पन्नास bungalows, restaurant, helipad, swimming tank व मोठे मोठे कार्यक्रम तिथं होतात, लग्न समारंभ वगैरे. मोठ्या प्रमाणात रेव पार्ट्या होतात, शासकीय अधिकाऱ्यांच्या पार्ट्या होतात व याचं सगळ्याचं सांडपाणी हे सगळं त्या धरणात जात आहे. मुळात दोन गोष्टी आहेत. काही ठिकाणी तो म्हणतो की मी ही जागा अकृषक केलेली आहे, पण जमीन अकृषक असणे आणि त्याच्यावर बांधकाम करून व्यवसाय सुरू करणे ह्या वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत. याला पी एम आर डी एची परवानगी आहे का, हा पहिला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, तिथं शेजारी पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, एकोणीस गावं, एम आय डी सी याच्यासाठी ही पाणी योजना आहे. ही पाणी योजना ह्या रिसॉर्टच्या भिंतीला लागून आहे. ज्यावेळेस या पाणी योजनेचं काम चालू होतं तर याचा सगळा जो राडारोडा, दगड, मुरुम जो जो जे काही होतं ते सगळं ह्या इलिगंट रिसॉर्टच्या मालकाला देण्यात आलं व त्यांनी त्याचा भराव करून इथं मोठ्या प्रमाणात अजून धरणात माती टाकून एक क्षेत्र वाढवलेलं आहे. याची कल्पना महसूल विभागाला आहे, जलसंपदा विभागाला आहे, धरण विभागाला आहे, मोजणी विभागाला आहे, सर्वांना याची कल्पना आहे. कारण मी जवळपास मागील तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करून हे सांगतोय, पण याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. दहा फूट रस्ता हा वाकीतर्फे वाडा या गावापासून, म्हणजे मुख्य वांद्रा आंबेठाण वांद्रा चाकण जो रस्ता आहे तिथून वाका वाकीतर्फे वाडापासून दहा फूट रस्त्यावरती जवळपास चारशे ते पाचशे मीटर आत हे रिसॉर्ट आहे और दहाच फूट रस्ता तिथं आहे. धरणाच्या भिंतीपासून, मुख्य भिंतीपासून तीनशे ते चारशे मी मीटरवरती हे रिसॉर्ट आहे. उद्या या धरणाचा आपण याचा मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा मी चारही विभागांकडे केला, जिल्हाधिकाऱ्यांना क- कळवलं, पी एम आर डी एला हे सगळं कळवलेलं आहे. केवळ नऊ वर्ष यांचे सहाशे ते सातशे आदेश आणि पत्र हे माझ्याकडे पुराव्यानिशी आहेत, याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. म्हणजे कुठेतरी पाणी मुरते. हे सगळं चालू असताना खेडचे प्रांत साहेबांनी असं सांगितलं की याच्यावर एका मीडियाशी बोलताना आम्ही बारा साडेबारा लाख रुपये याच्यात दंड केला. मी माहिती अधिकारात विचारल्यानंतर आमच्याकडे कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाही असं त्यांचं म्हणणं आलं. ठीक आहे, तुम्ही दंड केलाय म्हणजे तुम्हाला माहिती आहे अनधिकृत आहे, तरी पण तिथं जाऊन शासकीय लोकांची मोठ्या प्रमाणात तिथं पार्टी झाली. ती पार्टी झाली, त्याच्यात तहसीलदार, प्रांत, पूर्ण सगळा क- कर्मचारी वर्ग त्याच्यात होता. सर्व नाचगाणं झालं, ओली सुकी सगळी पार्टी झाली. त्यांचं म्हणणं आलं की आम्ही ही पार्टी शाबासकी देण्यासाठी किंवा इलेक्शनमध्ये जे कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलं या संदर्भात आम्ही दिली. मग या पार्टीचं बिल कोणत्या दानशूर व्यक्तीने भरलेलं आहे किंवा तशी काही शासकीय माहिती जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात आली का, हे सगळे संदर्भ घेऊन हे सर्व मी जिल्हाधिकाऱ्यांना पण मांडले.
पुढच्या काही दिवसात मी हे सगळं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व त्या खात्याचे मंत्री यांच्याकडे जाऊन समक्षपणे हे पुरावे सगळे सादर करणार आहे. दुसरी गोष्ट, या विषयात मी एन जी टीमध्ये पण माझी सबमिशन करतोय. काही गोष्टींचा ड्रा ड्राफ्टिंग अजून शिल्लक आहे, ते झाल्याबरोबर मी एन जी टी ती याच्यात न्याय मागणार आहे. हा तालुका माऊलींचा आहे, शिवबांच्या पावलांनी पुनीत झालेला आहे, तुकोबांचा तालुका आहे, राजगुरूंचा तालुका आहे. ह्या तालुक्यात हा परप्रांतीय आका तयार होतोय. या परप्रांतीय आकाने पूर्ण शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा ही पैशाच्या जोरावर तो सगळं झुकवतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माझं पुणे जिल्ह्यातील जनतेला, कारण हे पाणी पुणे पुण्याला, पिंपरी चिंचवडला, चाकणला, आमच्या आम्ही ज्या गावात राहतो त्या गावाला या सगळ्यांना हे पाणी पुरवठा होतोय. हे सगळं दूषित पाणी ह्या एकमेव माणसाच्या या रिसॉर्टमुळे सगळं त्या धरणात येतं. याचा सगळ्या गोष्टींवर, आरोग्यावर परिणाम होतोय. याचा विचार शासनाने नक्कीच करावा एवढी माझी विनंती आहे. धन्यवाद. नाही, तो त्याचा एक थोडक्यात पैसे फेका आणि काम करून घ्या, मग ते शासकीय अधिकारी असू, मला वाटत नाही कोणी राजकीय, पण याच्यात वारंवार आवाज उठवला गेला. माझी आमदार साहेबांनी पण हा प्रश्न तारांकित केला होता, त्याच्यावरही शासकीय यंत्रणेकडनं पुढं काही कारवाई झाली नाही. म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय. ज्यांनी कोणी आवाज उठवला त्याचं तोंड आपाप वेगवेगळ्या दृष्टीने दाबलं जातं. मग त्याच्यात काही वेळेस खोट्या कंप्लेंट्स करून दाबल्या जातं. आता माझ्यावरही तसं काहीतरी ते करणारच, काही खोटे गुन्हे दाखल करून काय, असं सगळी त्याची पद्धत आहे.
दुसरे.